बातमी आहे यवतमाळ घाटंजी मार्गावरील खापरी येथे दोन ट्रकमध्ये झालेल्या अपघाताबाबतची. यवतमाळातील घाटंजीमध्ये दोन ट्रकमध्ये समोरासमोर धडक होऊन अपघात झाल्याची घटना समोर आली आहे. यवतमाळ घाटंजी मार्गावरील खापरी येथील साई धाब्याजवळ ही घटना घडली. समोरासमोर धडक देऊन अपघातग्रस्त ट्रक चालकाने ट्रक घेऊन घटनास्थळावरून पळ काढला. यवतमाळवरून पांढरकवडा दिशेने येत असलेल्या ट्रकने यवतमाळकडे जाणाऱ्या ट्रकला समोरासमोर जबरदस्त धडक दिली. या धडकेत ट्रकचा पुढील भागाची मोडतोड झाली. धडक दिल्यानंतर ट्रक चालकाने घटनास्थळावरून पांढरकवडा दिशेने पळ काढला. अपघाताची माहिती मिळताच घाटंजी पोलिसांनी पांढरकवडा मार्गाने ट्रकचा पाठलाग करून ट्रक पकडला आणि घाटंजी पोलीस स्टेशनला जमा केला व अपघात करून पळून जाण्याचा प्रयत्न करणाऱ्या ट्रक चालकाविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हे नोंद करून त्याला अटक केली व घटनेचा पुढील तपास जारी केला आहे.